सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलंय त्या खात्यात पण काही दम नाही. आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच. तो ना हिंदू आहे, ना मुस्लिम आहे, ना जैन आहे, ना शीख आहे, ना ईसाई आहे, ना कुठल्या धर्माचा आहे. दुबार मतदार आहेत या मताशी आशिष शेलार सहमत असतील तर त्यांनी आमच्यामध्ये मोर्चात पण सामील व्हायला पाहिजे होतं. हा काय भारतीय जनता पक्षाविरोधात मोर्चा नव्हता.
मतदारसंघांमधले त्यांनी दुबार मुस्लिम मतदार जे आहेत त्यांची नावं सांगितले आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की
सर्वप्रथम तर मी आशिष शेलार यांच्याबद्दल अतिशय सहानुभूती व्यक्त करतो. एक तर असं झालंय की सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलंय त्या खात्यात पण काही दम नाही, त्यामुळे त्यांची काही तिथे तेवढं जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती नाही. मुंबई प्रदेश अध्यक्षपद पण गमावलंय, त्यामुळे तिथेही कोणी विचारत नाही. आणि मग कुठेतरी आपण चर्चेत राहिला पाहिजे, आशिष शेलार म्हणून आपण दिसलो पाहिजे, या सगळ्या उद्देशाने आजची पत्रकार परिषद होती असं मला वाटतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी एक मांडलं की जो काय गठ्ठा दाखवला, फक्त हिंदू दुबारच मतदार दाखवले, तर त्या गठ्ठा बघायला आशिष शेलार आले होते का तिकडे, की तिथे हिंदू मतदार आहेत का मुस्लिम मतदार आहेत का ख्रिश्चन मतदार आहेत का जैन मतदार आहेत का शीख मतदार आहेत, हे बघायला आशिष शेलार आलेले का त्या गठ्ठ्यामध्ये? आशिष शेलारांना हे कोणी सांगितलं की त्याच्यात फक्त हिंदू मतदारच आहेत? आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच. तो ना हिंदू आहे, ना मुस्लिम आहे, ना जैन आहे, ना शीख आहे, ना ईसाई आहे, ना कुठल्या धर्माचा आहे, ना कुठल्या जातीचा आहे. बोगस मतदार हा बोगस मतदार आहे आणि तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, बोगस मतदार दिसला की जे सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले त्या पद्धतीची ट्रीटमेंट त्या बोगस मतदाराला दिली जाईल.
त्यांनी काही आमदारांची नावं सांगितली. रोहित पवार यांच्या मतदारसंघात 5000 मुस्लिम दुबार मतदार आहे. नाना पटोले यांच्या साकोलीतून, ज्या साकोलीतून निवडून आले ते 208 मतांनी निवडून आले, तिथे 400हून अधिक मुस्लिम मतदार आहेत, दुबार मतदार आहेत. मग तुम्ही यांचा राजीनामा घेणार का असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात 30,000 दुबार मतदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मग जितेंद्र आव्हाड राजीनामा देतील का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
मुळात असं आहे की एक बरं झालं आणि एक सर्वात चांगली गोष्ट झालं की आमच्या मताशी आशिष शेलार सहमत झाले.
शेवट या सगळ्याचं कन्क्लुजन काय? कोणाच्या मतदारसंघात दुबार आहेत कोणाच्या नाहीत हा विषयच नाही आहे. आमचा विषय हा दुबार मतदार आहे. दुबार मतदार आहेत या मताशी आशिष शेलार सहमत असतील तर त्यांनी आमच्यामध्ये मोर्चात पण सामील व्हायला पाहिजे होतं. हा काय भारतीय जनता पक्षाविरोधात मोर्चा नव्हता, हा मोर्चा होता निवडणूक आयोगाविरोधात. आणि निवडणूक आयोगाने जर मतदारसंघामध्ये दुबार मतदार तयार केले असतील किंवा त्यांना ठेवलं असेल तर ही चूक निवडणूक आयोगाची आहे. आणि ही जर चूक मान्य करत असतील आशिष शेलार तर त्याच्यामध्ये त्यांनी यायला पाहिजे. माझ्याकडे एक उदाहरण आहे, मंगलप्रभात लोढा जे भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आहेत, त्या मंगलप्रभात लोढांचा एक एम्प्लॉई आहे, त्याचं नाव आहे प्रभाकर पाटील, बरोबर. आता हे प्रभाकर पाटील यांचा हा फेसबुक प्रोफाईल आहे, त्याच्यामध्ये ते वर्क्स ॲट लोढा ग्रुप असं म्हणतात, बरोबर. आता ह्या प्रभाकर पाटलांचं नाव कल्याण मतदारसंघात आहे, त्यांचा बूथ नंबर आहे प्रभाकर पाटलांचा, प्रभाकर तुकाराम पाटील, त्यांचा बूथ नंबर आहे 135, न्यू बूथ वाईज सिरियल 802 आणि वॉर्ड क्रमांक 217 इथला. हां, आता हे प्रभाकर पाटील कल्याण मतदारसंघात पण मतदान करतात आणि प्लस लोढांसाठी ते इथे पण मतदान करतात. हा त्यांचा इपिक नंबर इथे आहे गिरगावमध्ये. म्हणजे लोढांनी त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत, अशी खूप यादी आहे आमच्याकडे, मी एक उदाहरणाकरता नाव तुम्हाला दिलं. दुसरे आहेत, दुसऱ्यांचं नाव आहे भोईर म्हणून कोणतरी आहेत, राम महादेव भोईर यांचंही दोन ठिकाणी नाव आहे. त्यामुळे लोढांनी स्वतः कल्याणमध्ये पण ज्यांचं मतदार आहे त्यांना स्वतःच्या मतदारसंघात पण त्यांची एनरोलमेंट करून घेतली. ही दोन उदाहरणं आहेत आणि पुराव्यासकट आहे. मग लोढांवर पण गुन्हा दाखल करायचा का? लोढांना जेलमध्ये टाकायचा का? बाकीच्यांचा आमदारकीचा राजीनामा तर ठीक आहे, पण लोढा मंत्रिपदाचा राजीनामा देणार का पालकमंत्रीपदाचा? याचं उत्तर आशिष शेलारांनी दिलं पाहिजे. मुळात आशिष शेलार ज्या पद्धतीने बावचळले आहेत, जो प्रचंड असा मोर्चा झाला त्या मोर्चामुळे भारतीय जनता पक्ष घाबरलेला आहे.
त्यामुळे आशिष शेलार हे पुढे आलेले आहेत हे सगळं सांगायला. पण मुळात ते या गोष्टीशी सहमत आहेत की दुबार मतदान आहे. त्यामुळे आमचं त्यांना म्हणणं आहे की जर दुबार मतदार असतील तर ते कट झाले पाहिजेत. ही आमची जी मागणी आहे तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, या मागणीशी आशिष शेलार सहमत आहेत का, हे आशिष शेलारांनी एकदा सांगावं.